सोनगिरीला पाणी, आमच्या इथं पाणी होतं आवार.
महाराष्ट्रातील एका खासदाराने स्वतः पुराच्या पाण्यात उतरून वृद्ध महिलेला आणि कुटुंबाला वाचवलंय. हा सारा घटनाक्रम परांडा तालुक्यातील वडनेर येथे घडला. या संदर्भातील माहिती या खासदाराने स्वतःच मदत कार्य पूर्ण झाल्यानंतर दिली.
दादाला नका लगा जाऊ म्हणाव. अय दादाला पायपाला धरा लावा त्या.
ज्या खासदाराने स्वतःचा जीव धोक्यात टाकत एन डी आर एफ सोबत हे बचाव कार्य केलं त्यांचं नाव आहे खासदार Omraje Nimbalkar.
व चारदा भिजल्यात सकाळ धरणं ते असं.
त्यांचा जन्म संघर्षात झालाय. काय होय, दादाचा जन्म संघर्षात झालाय. दादा भिणारा माणूस नाही. पाचवीला पुजलाय संघर्ष महादेव, पाचवीलाच निघलं दादा. आता अरे आपलं धाडस होय नाही, आपण इतके ज्या नदीकडे जास्त नाही. खूप मित्र आंघोळ करते बुडते कोण मागते पाणी वाढायला लागलं.
परांडा तालुक्यातील वडनेर येथे अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरात एकाच कुटुंबातील व्यक्ती पूर्ण पाण्याने वेढले होते. स्वतःच्या घरावर अन्न व पाण्याविना मदतीच्या अपेक्षेने हे सर्वजण अडकले होते. या कार्यात एन डी आर एफच्या जवानांनी व गावकऱ्यांनी देखील कष्ट व मेहनत घेऊन बचाव कार्य यशस्वीरित्या पार पाडलं. कुटुंबाला सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आल्याने मनाला खूप समाधान मिळाल्याची पोस्ट खासदार ओमराजेंनी शेअर केली. या कामासाठी Omraje Nimbalkar यांच्यावर सध्या कौतुकाचा वर्षाव होतोय.
नाही नाही, छत्री नाही, छत्री धर. हो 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 मी आता आप्पासाहेब, आता इथं काय झालं, ती बोटच बंद पडली होती त्यांची.